कोल्हापूरची महालक्ष्मीविषयी सांगण्यात येते की देवी सतीचे तिसरे नेत्र येथे पडले होते. तेथे लक्ष्मीचा निवास असलेले सांगण्यात येते. मंदिरात होणारा किरणोत्सव विशेष आहे. वर्षातून एकदा महालक्ष्मीच्या मूर्तीवर सूर्यकिरण पडतात. या मंदिराच्या उभारणीसाठी चुन्याचा वापर करण्यात आलेला नाही. मंदिरात महालक्ष्मीची 3 फुटाची चतुर्भुज मूर्ती आहे. काही जण असेही सांगतात की तिरुपती म्हणजेच भगवान विष्णूंचा राग आल्याने त्यांची पत्नी महालक्ष्मी कोल्हापुरास आली. काही वर्षांपासून तिरुपती देवस्थानावरून आलेली शाल दिवाळीच्या दिवशी महालक्ष्मीला घालण्यात येत होती. कोल्हापूरच्या महालक्ष्मीला करवीर निवासिनी असे संबोधतात. दिवाळीच्या दिवशी महाआरतीच्या वेळी मागितलेली इच्छा पूर्ण होते असेही आख्यायिका आहे. आणि माहिती आवडली तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक नक्की करा. हे सगळं फ्री आहे, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. आणि ही माहिती आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर शेअर करा जास्तीत जास्त आणि कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला असेल तर लाईक देखील करा. धन्यवाद.